आणि ऑलरेडी ओबीसीला आरक्षण कमी आहे बावन्न टक्के ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण केंद्रात आणि राज्यामध्ये तर एकोणीस टक्के आरक्षण आहे यामध्ये मराठ्यांना ऑलरेडी एसी बी सीचं आरक्षण असताना आणखी ई एसचं आरक्षण असतानासुद्धा इथे टाकण्यात येत आहे म्हणजेच नक्कीच धक्का लागत आहे याच्या आधीसुद्धा शिंदे समिती तीन सप्टेंबर दोन हजार तेवीसला तयार झाली आणि तीन सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून आज पंचवीस उजाडलेला आहे पुन्हा सहा महिन्याची त्यांना मुदतवाढ दिलेली आहे याचाच अर्थ असा आहे की काहीतरी खोटे डॉक्युमेंट बनवण्याचा हा घाट आहे काहीतरी खोट्या पद्धतीने कुणबी दाखले देण्याचा हा घाट आहे मनोरंजन शिंदे समितीला वाढ देण्यात येत आहे आणि यावरूनच आम्हाला समजते वारंवार आंदोलन करून आमचीही दिशाभूल केली जात आहे वारंवार दोन दोन तीन तीन लाख दाखले कुणबी मराठ्यांना कुणबीचे देऊन कसा कर कसा ओबीसीमध्ये टाकण्यात येईल अशा प्रकारचा घाट त्यांचं सुरू आहे का तुम्हाला कृपया रद्द करण्या नक्कीच जी आर रद्द करण्यात आलं पाहिजे कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाचा आणि सामाजिक न्याय विभागाचा कायदा आहे आणि तो कायद्याच्या प्रमाणे आपण गेलं पाहिजे हा नुसता जी आरकडून कडून काही होणार नाही या जी आरमध्ये मध्ये प्रामुख्याने तीन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे नातेवाईक गावातील आणि कुळातील कुळातील तर कोणालाही चालेल पण गावातील म्हणजे काय होतं नातेवाईक म्हणजे काय होते नातेवाईक तर बहीण पण राहू शकते कोणी पण नातेवाईक राहू शकतात आणि नक्कीच प्रतिज्ञापत्राच्या आधारे कुठल्या तरी का सर्टिफिकेट देणे म्हणजे हा एक प्रकारचा मोठा गुन्हासुद्धा आहे कारण शासन आपल्याच कायद्याचं उल्लंघन याच्यामध्ये करतायत आज ओबीसी युवा अधिकार मंच नागपूरसोबतच समता परिषद अखिल भारतीय समता परिषद ओबीसी जनमोर्चा विदर्भ तेली संघटन सोबतच बहुजन संघर्ष समिती विदर्भ विद्यार्थीगृह जव्हार विद्यार्थीगृह सुवर्णकार सुवर्णकार संघटन आणि ओबीसीच्या विविध ओबीसी क्रांती मोर्च क्रांती मोर्चा अशा विविध संघटना युवकांच्या संघटना विद्यार्थ्यांच्या संघटना उभ्या आहेत आणि याचा आम्ही निषेध करण्यासाठीच नाही तर हा कायदा हा जी आर रद्द झाला पाहिजे हे होत नसेल तर आम्हीसुद्धा आम्हाला उपोषण करू आणि मराठी मुंबई जाम करू शकतात तर आम्ही नागपूर जाम करू शकतो कमीत कमी तुमचं नाव आणि उमेश कोरराम मुख्य संयोजक ओबीसी अधिकार मंच माझ्यासोबत अंजली साडवे आहेत माझ्यासोबत बाडबुती साहेब आहेत